नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत असा. तर मित्रांनो, माझ्यासोबत असा अथर्व, अथर्व असा. तर मित्रांनो, पाऊस भरपूर असा चालू हा आणि आम्ही दुकानावर गेलो, असा फिरा म्हणून गेलो, कंटाळा गेलो म्हणून. तर मग अथर्व म्हणालो की दुकानावर जाऊया म्हणून गेलो आणि पाऊस असा खूपच आणि आम्ही छत्री घेऊन असू, पाऊस भरपूर लागल्यामुळे. आणि साईडीक आमची नदी आहे, तुमका दाखवतो बघा. ही आमची नदी असा आणि हडे आमची अशी वाडी आहे आणि अशी घरा असं तुमका मी दाखवतो वेगवेगळी घरा, म्हणजे छोटं छोटं एक शूट करून दाखवतो तुमका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत. तर मित्रांनो, आता आम्ही इलो आपल्या वाडीमध्ये आणि तुमका मी दाखवतो आमच्या आता काय काय असत ते वाडीमध्ये, म्हणजे वेगळी घरा आणि दाखवतोय. तर मित्रांनो, ह्यो साईड असो तो सांस्कृतिक हॉल हा. तिथे कार्यक्रम वगैरे जातात, सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे इथे इथं जातात. आणि इसर ही अशी वाडी आहे, ही अशी घरं असत, म्हणजे वेगवेगळी घरं असत, अशी छोटीशीच घरं असतात. इथे अथर्व हा, ते पाण्यामध्ये खेळता. आणि मित्रांनो, दोन दिवस खूपच पाऊस असा इथं आणि इथं बघा, खूप चिडचिड झाला पावसामुळे, खूपच चिडचिड झाला पावसामुळे. आणि बघा, पाणी पण प्रत्येक ह्याच्यात भरलेला. अशी या साईड पण घरं असत, या साईड पण घरं असत. आणि ह्यो असं
लागला. अळम्या, अळम्या लागला.
अथर्व अळम्या दिसला, अळम्या म्हणता बघा, अळम्याच वाटतं काहीतरी. अळम्याच मरे ता?
होय तर. बघ बरं.
नक्की अळम्याच मा?
होय तर.
आता अळम्या दिसला बघा. तुमका काय असं तर बाहेर सांगा कमेंट करून. आणि मित्रांनो, हडे रोड हा.
शोधूक जाऊया आणखी.
हडे रोड असा, म्हणजे आपलो मेन रोड असा आतमध्ये वाडीसाठी येण्याचो, म्हणजे वाडीमध्ये प्रवेश करण्यासाठी हा रोड असा.
बोर्ड आहे पुढे.
पुढे असं बोर्ड आता तुमका दाखवतोय. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा, तुमका दाखवते पुढे कसं आता. आणि अथर्व आणि आम्ही जातो बघा. अथर्व आणि आम्ही जातो आता आपल्या मेन गेटकडे, जे की आपल्या वाडीमध्ये येण्यासाठी रस्ता सुरू होतो स्टार्ट, त्या गेटकडे जातो आपण. तर अशी इथे हे आहे, इथे पहिले शेती करायची पहिले.
कोंबडा.
आणि एका अथर्व कोंबडा दिसलो हा. खडे रे कोंबडा?
तो काय?
नक्की कोंबडो मा?
होय तर. तो बघ.
वा, शनिवार हा.
हा.
तो बघ खाली पाण्याच्या खाली.
रानकोंबो असतो रे तो.
हा?
रानकोंबो असतो तो.
मारिया.
रानकोंबो असतो.
काय?
मित्रांनो, अशी वाड आहे.
थंड बज रही है.
आणि आम्ही या वाडीमध्ये जाण्यासाठी रस्ता स्टार्ट होतो, त्या वाडीमध्ये आपण पोचलो आणि ही गेट आहे बघा. रमाईनगर ग्रामपंचायत आंबोली.
स्कॅन.
या साईडला दुसरी साईड, दुसऱ्या वाडीमध्ये जाणार, पोद्दारवाडी या साईडला आहे. हे वाड आहे आणि हा आपल्या मेन रोड आपल्या वाडीमध्ये जातोय आणि या साईडला मंदिर आहे या साईडला. आणि मित्रांनो, अशी वाडी आहे आपली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला कसं तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि आवडतोच व्हिडिओ तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा.